जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
कांदा बाजारभाव पाहूयात. वीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे महाराष्ट्रामधील रविवार असल्यामुळे बऱ्याचशा बाजार समित्या बंद असतात. झालेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव पाहूयात. साताऱ्याचे आवक आहे चारशे वीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी पाचशे. मंगळवेढा आवक आहे बारा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त तीनशे ऐंशी, सरासरी तीनशे. कराड आवक आहे नऊशे पंधरा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी सातशे. राहुरी आवक आहे चार हजार दोनशे सत्तावीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे पन्नास, सरासरी चारशे पन्नास. संगमनेर आवक आहे आठ हजार पाचशे चाळीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे एकावन्न, सरासरी पाचशे सव्वीस. पारनेर आवक आहे एकोणीस हजार चारशे पाच क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सहाशे पन्नास. राहता आवक आहे पाच हजार सातशे अठरा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त आठशे, सरासरी पाचशे. पुणे आवक आहे एकवीस हजार एकशे सहा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी पाचशे. पुणे पिंपरी आवक आहे सतरा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी सहाशे. पुणे मोशी आवक आहे एकशे सत्तावन्न क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त चारशे, सरासरी तीनशे. राहुरी उन्हाळी कांदा बाजारभाव आहेत आवक आहे अकराशे एक्क्याऐंशी, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त चारशे, सरासरी तीनशे. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.